नमस्कार, आपण बनवलेला आहे अर्धा किलोच्या प्रमाणात हे हिरवी मिरचीचं लोणचं. कमी तिखट मिरची वापरली, तुम्हाला हवं असेल तर तिखट मिरची वापरू शकता. आणि एकदम सोपी पद्धत आहे आणि वर्षभर टिकते अशी अचूक पद्धत सांगितलेली आहे. पूर्ण व्हिडिओ पहा. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. अर्धा किलो हिरवी मिरची घेतली, एकदम फ्रेश स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आणि लिंब घेतलेत, पाच फ्रेश लिंब घेतलेत. आता ही मिरची आपल्याला कापून घ्यायची, बिलकुल पाण्याचा ओला हात नाही लागला पाहिजे. तुम्हाला हवं असेल तर सुरीच्या साहाय्याने पण कापू शकता, पण स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. ओल्याचा बिलकुल हात सुद्धा लागू द्यायचा नाही लोणचं सर्व बनवून होईपर्यंत, नाहीतर मग खराब होतं ओलं जर लागलं थोडंफार पाण्याचा जर संपर्क आला तर. ते कापून घेतली मिरची अशा पद्धतीने. तुम्हाला हवं असेल तर मोठे तुकडे करू शकता, मी जरा छोटे केलेत. अशा छान छान recipe साठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. ही मिरची झाली कापून. हे वाटीभर लिंबाचा रस घेतलाय, पन्नास ग्रॅम मोहरीची डाळ, शंभर ग्रॅम मीठ आहे, पन्नास ग्रॅम हळद आहे, दोन चमचे म्हणजे दहा ग्रॅम जिरं, पन्नास ग्रॅम मोहरी, हिंग दोन चमचे, मेथी आणि सात आठ लवंग आहेत आणि दहा पंधरा पाकळ्या लसणाच्या. हे शेंगदाण्याचं पाव किलो तेल घेतलंय, त्याला छान असा धूर निघेपर्यंत त्याला व्यवस्थित कडकडीत तापून घ्यायचे आणि थंड होण्यासाठी ठेवायचे. आपला बाकीचा मसाला होईपर्यंत ते आरामशीर थंड होतं. आता एका कढईमध्ये मेथ्या टाकल्यात मी भाजण्यासाठी, जास्त नाही भाजायच्या, थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला थोड्याशा भाजून घ्यायच्यात. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेलच्या बटनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आता हे मेथ्या व्यवस्थित भाजल्यात, जास्त नाही भाजायच्या, थोडासा कलर चेंज झालाय, काढून घ्यायच्या थंड होण्यासाठी. एका ताटात थंड होण्यासाठी काढून घ्यायचे ते मसाले आपल्याला थोडे थोडे भाजून. आता लवंगा टाकल्यात, लवंगाचा फ्लेवर छान येतो लोणच्यामध्ये. तुम्हाला जर तिखट असते मिरची आणि लोणचं तिखट होईल म्हणून नसेल वापरायचे तर ऑप्शनल आहे. लवंगा पण थोड्याशा भाजून घेतल्यात. जिरे भाजायचे. जिरे पण झालेत भाजून, आता जिरे काढून घ्यायचे. सर्व माहिती व्यवस्थित सांगितलेली आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे लक्षात येईल. आता मोहरी भाजून घ्यायची आपल्याला. मोहरी पण तडतडायला लागली की लगेच बंद करायची, जास्त नाही भाजायची. पाहू शकता तडतडायला लागली आहे. तडतडली की काढून घ्यायची. आता मोहरीची डाळ आहे तिला पण थोडंसं आपल्याला गरम करून घ्यायचंय. पावसाळ्याचे दिवस आहेत, मी आत्ता बनवले लोणचं, त्यामुळे उन्हाळ्यात नाही बनवले. मोहरीची डाळ झालेली आहे भाजून, काढून घ्यायची तिला पण थंड होण्यासाठी. आणि सर्व जिन्नस व्यवस्थित थंड झाल्यानंतरच टाकायचे. ह्या आपल्याला कुटून घ्यायच्यात. आता तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा काढू शकता. आपल्याला जाडसर कुटून घ्यायचे. जिरे जिरे झालेले आहेत, जाडसरच कुटायचे, एकदम बारीक नाही करायचे आपल्याला. त्यामध्ये आता मोहरी घालायची मस्त. मोहरी पण आपल्याला जाडसरच कुटायची. मोहरीला थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे तुम्हाला जर कुटायचे नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पण काढू शकता, पण ते कुटल्यामुळे छान टेस्ट लागते म्हणून मी कुटत असते बरेचसे मसाले.
पाहू शकता छान झाले. आता जाडसर काढून घ्यायचे आपल्याला. खूप छान बनते अशा पद्धतीने हे लोणचं नक्की बनवून पहा. लवंगा सात आठच लवंगा घेतले, त्या आबडधोबड कुटायच्या आणि लसूण त्यामध्ये लसूण आणि मेथ्या असे एकदम जाडसर कुटायचे आपल्याला, अजिबात बिलकुल बारीक नाही करायचे. मेथ्या पण घेतल्यात, मेथ्या टाकायच्यात. मेथ्या पण जास्त बारीक नाही, नाही तर त्याचा कडवटपणा लोणच्यामध्ये उतरतो. ते लवंगा आणि हो झालेला आहे. आता बारीक काढून घ्यायचे. हे आता मिरची, हळद, मीठ हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर मिरची टाकली, त्यामध्ये मीठ घालायचे, हळद हळद घालायची, हे मोहरी आणि जिरे कुटलेले ते घालायचे, मोहरीची डाळ घालायची आणि हे मेथ्या, लसूण आणि लवंग कुटलेले ते मिक्स करायचे आणि लिंबाचा रस. लिंबाचा रस अजून पण थोडासा तुम्हाला हवा असेल तर घालू शकता, म्हणजे आंबटपणा जर जेवढा जास्त असेल तेवढे तिखटपणा कमी होईल मिरचीचा. मिक्स करून घ्यायचे लोणचं व्यवस्थित आपल्याला.
मिक्स झालं आता. आपलं तेल पण थंड झालंय, त्यामध्ये तेल घालून घ्यायचंय थोडं, बाकीचा नंतर घालायचंय. हे पाव किलो तेल आहे, शेंगदाण्याचं तेल आहे. मोहरीचं किंवा शेंगदाण्याचं तेल वापरायचं, दुसरं तेल नाही वापरायचं आपण. ही टिप्स लक्षात ठेवायची. छान मिक्स करून घ्यायचे. छान मिक्स झालंय आता. आता आपल्याला बरणीमध्ये स्टोअर करण्यासाठी ठेवायचं. थोडंसं हिंग घालायचे एक चमचाभर आणि तेल ते सर्व बरणीला लावून घ्यायचे. बरणी स्वच्छ घासून एक दिवस उन्हात ठेवूनच घ्यायची. त्यामध्ये आता आपल्याला भरून घ्यायचे लोणचं. ह्याला फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाही, हे वरती छान राहतं. वा, मस्त झाले. कलर पण पाहू शकता किती मस्त आलाय. आणि ह्याला रोज हलवायचंय, दहा ते बारा दिवस रोज आठवणीने त्याला हलायचंय, म्हणजे व्यवस्थित मसाला मुरला जातो मिरचीमध्ये. हे आता वाटीत काढायचे. हे दुसऱ्या छोट्या एका बरणीत ठेवणार आहे. पाहू शकता किती मस्त बनले. तुम्ही नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा तुम्हाला जर आवडला तर. तर बाकीचं शिल्लक राहिलेलं जे तेल आहे ते सर्व आपल्याला लोणच्यावरती टाकायचं. सगळं लोणचं कव्हर झालं पाहिजे तेलाने, त्यामुळे बुरशी येत नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. सर्व लोणचं असं तेलामध्ये राहिलं पाहिजे, लोणच्याच्या वरती तेल असायला हवं, म्हणजे लोणच्याला बुरशी येत नाही आणि खराब पण होत नाही. पाहू शकता आता सर्व लोणचं तेलामध्ये बुडलेलं आहे. मस्त आता ते मुरल्यानंतर खाली जाईल. मस्त खूपच छान बनलंय, पाहू शकता कलर किती मस्त आलाय. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.